पहिली फवारणी कोणती करावी किंवा जे शेतकरी मित्रांना पहिली फवारणी केली परंतु त्यांना रिझल्ट भेटलेला नाही तर त्या शेतकरी मित्रांना कोणती फवारणी करावी त्याविषयी आजचा video होणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्व video पाहणाऱ्या शेतकरी मित्रांचा मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, वातावरणामध्ये होणारे बदल जसे की दोन तीन दिवस थंडी सुटते, लगेच आभाळ येतं, हे वातावरणामध्ये होणारे बदल याच्यामुळे आपल्या कांदा पिकावर काही परिणाम पडत आहे. जसे की शेंडे पिवळे होणे किंवा करक्या करप्याचे टिपके येणे किंवा गाभ्यामध्ये मवा पडणे, कांद्यावर भुरी येणे, असे विविध प्रकारचे समस्या आपल्या कांदा पिकामध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे. तर या समस्येचं सोल्युशन म्हणून आजचा आपण video बनत आहे. मित्रांनो, आपण बघू शकता की माझ्या मागं आपला कांदा प्लॉट आहे. कांदा प्लॉट एक छोटासा आहे, सोळा सतरा गुंठे. पाण्याअभावी आपला कांदा पीक थोडकं केलेलं आहे आणि आपण आज त्याला त्याच्यावर एक्सपिरियन्स म्हणून किंवा आपण जी फवारणी करीत आहे ते आपण सर्व video पाहणाऱ्या दर्शकांसाठी आजचा video आपण बनत आहे. तर मित्रांनो, ह्या कांदा पीक लागवड करून जवळजवळ आज सोळा पंचेचाळीस ते सत्तेचाळीस दिवस झालेले आहे आणि अजून आम्ही याला पहिली फवारणी केलेली नाही. तर मित्रांनो, जे काही शेतकरी मित्रांना अजून पहिली फवारणी केलीच नाही त्यांच्यासाठी हा video खास होणार आहे. तर मित्रांनो, फवारणीमध्ये वापरायचं तरी काय? मित्रांनो, पहिली फवारणीमध्ये जर अगर आपण टॉप क्वालिटीचं औषध वापरू तर आपल्या कांदा पिकाला पाहिजे असं एवढं आपल्याला रिझल्ट भेटणार नाही. कारण का मित्रांनो, आपली कांदा पिकाची अवस्था जी बाळ अवस्थामध्ये असतो, अजून त्याला औषध एवढी अपटेक करायची किंवा एवढी क्षमता झेलायची त्याच्यामध्ये अजून ताकद नाही आहे, अजून त्याच्यामध्ये बळकटी नाही आहे. त्यासाठी मित्रांनो, पहिली फवारणीमध्ये आपल्याला हलकं फुलकं औषध वापरायचं आहे. जसे की मित्रांनो, आम्ही वापरत आहे पहिली फवारणीमध्ये आम्ही वापरत आहे रोगर. मित्रांनो, रोगर हे हलका फुलकं औषध आहे आणि ह्या औषधाचं कीटकनाशक म्हणून वापर केलं जातं. आणि मित्रांनो, याचं प्रमाण जे आहे आपल्याला वीस लिटरच्या पंपासाठी जवळजवळ तीस मिली वापरायचं आहे, पंचवीस ते तीस मिली वापरायचं आहे.
मित्रांनो, याला जुडी आम्ही घेत आहे एक बुरशीनाशक, अडामा कंपनीचं बुरशीनाशक आम्ही घेत आहे. मित्रांनो, याच्यामध्ये टेबिकोनोझॉल सहा पॉईंट सात टक्के आणि कॅप्टन सव्वीस पॉईंट नऊ टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये आहे. मित्रांनो, याच्यामुळं हे आंतरप्रवाही बुरशीनाशक असल्यामुळे याचं औषधाचं रिझल्ट आपल्याला बेस्टपैकी भेटतं. अजून तर आपल्या कांदा पिकावर काही करपा वगैरे नाही आहे, परंतु आपण हे मीडियम क्वालिटीचं बुरशीनाशक म्हणूनच वापरत आहे मित्रांनो. आणि जे तिसरं औषध जे आहे हे एक जादूप्रमाणे आहे. जसे की जादू होते, हे जादूप्रमाणे आहे. याला आपण वापरल्यावर पाच ते सात दिवसामध्ये आपल्याला एक अलगही प्लॉट दिसतो, ज्याला आपण म्हणतो जरा हटके, अशा प्रकारचं एक हे औषध आहे. मित्रांनो, हे जे औषध आहे प्लॅन्टो कंपनीनं बनवलेलं ऑनियन स्पेशल, आपण बघू शकता. हे ऑनियन स्पेशल हे एका पंपासाठी वीस लिटरच्या पंपासाठी चार ते पंचेचाळीस ते पंचेचाळीस मिली वापरायचं आहे. एका लिटर पाण्यासाठी दोन ते तीन एम एल वापरायचं आहे. मित्रांनो, ह्या औषधाचं आपल्याला जो परिणाम आहे हे आपण याचा video तर आपण बनवणारच आहे पाच ते सात दिवसानंतर. आणि मित्रांनो, हे फवारणीचे हे तीन कंटेंट झाल्यावर आपल्याला चौथं कंटेंट घेणं विसरायचं नाही. आणि ते कंटेंट आहे मित्रांनो सिलिकॉन बेस स्टिकर. हे सिलिकॉन बेस स्टिकरमुळं मित्रांनो आपलं जे पाथी जे असतात, चोपडे असतात, त्याच्यामध्ये औषध मुरवण्याचं काम करतं आणि सिलिकॉनमुळं आपली पाथीमध्ये कडकपणा येतो, आपल्या पाथीमध्ये चकाकी येतो. तर मित्रांनो, ह्या अशा प्रकारे पहिली फवारणीचं नियोजन आहे. आता जे शेतकरी मित्रांना दुसरी फवारणी करायची आहे त्यांना ते पण हे सेम नियोजन करू शकता. कारण का मित्रांनो, हे नियोजन केल्यास एक एकरी जवळजवळ सातशे आठशे रुपयामध्ये फवारणी बसत आहे आणि एक समजा स्वस्त औषध म्हणून हे आज फवारणीमध्ये अंमलात येत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही पहिली फवारणीचं नियोजन करीत आहे. तर मित्रांनो, जे काही शेतकरी मित्र आपल्या व्हिडिओवर नवीन आले आहात ते व्हिडिओला लाईक करून घ्या, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला अवश्य क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लवकरात लवकर भेटेल. तर पुन्हा भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ठेवा आपल्या शरीराचं ध्यान. जय जवान, जय किसान.